नमस्कार मित्रांनो, मित्राचा फोन आला की आपण जाऊ नदीवर मोटर काढायला आणि तर म्हणलं चला. आणि तुम्ही बघा आता आलो तिथं, तर आता जायचं. आणि तर रानात कसलं चिखल आहे बघा. अयो गाडी लावतोय कडाला, बघा इथं एक थांबलाय, तर वाट बघतोय आम्ही कुठनं रस्ता आहे जायला. तर चला आता आपण जाऊ. कसला चिखल आहे लागा तरी चल की.
कसले हो माझा तर पाय
पहिला कशात न
आता तर मोटर उपसायचंय थोड्या दिवसांनी. त्या
अयो बांधा बांधाने चाललो का बांधाने खाली बघा. लगा पाणी वाढलंय ना रे, कसलं भारी वाटतंय का.
पहिली ना पहिली
हा
पहिली पाण्यातली मोटर होती का नाही साडेबाराची साडेबाराची पहिली पाण्यातली मोटर आहे का नाही साडेबारा बारा.
इकडं बघा. हा हा तर बांधार आहे मित्रांनो. पाणी बघा आता पाऊस खूप झालेला आहे, त्याच्यामुळे थोडं पाणी वाढलेलं आहे नदीला. तर आता आपण जगा जाऊ, जवळच आहे. सगळ्यांच्या मोटरा काढून ठेवल्याच, हे काढायचं राहिली फक्त बरं.
बालगंगा.
काय
हा बालगंगा ही रश्मिताईच्या तिकडे जाते.
कुठली ही नदी का बालकांगा होय?
रश्मिताईच्या घरात
बायाच्या रानापासून आली खाली.
हा हा ही ती ही आहे का ती?
बायाच्या रानावर किती वर आहे.
हा हिला
कुठे बाहेर जरा.
पाणीला काय त्याला असं असं थोडं का नाही आता लय नसेल पाणी त्याला ते नदीला हाय होय.
आम्ही मित्राची मोटर काढायला आलो, पण काय विषय झाला कारण की मोटर वरच होती, त्याच्यामुळे आम्ही काही काढले नाही.
काय रे, तुझं काय मासवाल्याचं काय आहे म्हणलं सांगा ना काय
फक्त आम्ही बंद केली मोटर आणि मासे पण पकडत होती, तिथे आलो आम्ही. तर मित्रांनो बघा मासे मासे मोठे बारके साईज गावलेले आहेत, ती आहेत बघा.
वाढलं का रोजच्या पेक्षा काय मालता का तेवढाच?
एक बारक्या पण चिलाप्या गावल्यात, मोठ्या पण चिलाप्या गावल्यात. आणि बघा किती गावलेल्या आहेत, वाम पण गावलेले आहे. आणि व्हिडिओ जास्त नाही बनवला कारण की आम्हाला नव्हते माहिती ते मासे पकडायला आल्यानंतर अगोदर माहीत असतं तर आम्ही अनेक व्हिडिओ काढला असता. तर चला नेक्स्ट टाईम आपण दुसरा एक व्हिडिओ चांगला खतरनाक घेऊन येऊ. तर चला मित्रांनो बाय बाय, पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. तर बाय बाय.